Satpuda Institute of Pharmacy Shegaon यांच्या वतीने श्री संत गजानन महाराज पालखीचे जल्लोषात स्वागत. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीच्या आगमनानिमित्त सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी शेगाव यांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. या भक्तिमय सोहळ्याच्या निमित्ताने संस्थेच्या वतीने विविध सेवाभावी उपक्रम राबवले गेले. यावेळी सातपुडा फार्मसी कॉलेजचे प्राध्यापक शैलेश विष्णू भराडे यांनी पालखीचे दर्शन घेतले आणि भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेतला. तसेच सातपुडा एज्युकेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णरावजी इंगळे, कोषाध्यक्ष सौ स्वातीताई वाकेकर आणि डायरेक्टर श्री संदीपजी वाकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवाभावी कार्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. वैद्यकीय प्रथमोपचार सेवा, फराळ वाटप, चहा व फळांचे मोफत वितरण करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांना या सेवेचा लाभ मिळाला. या सेवामुळे भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले आणि सेवाभाव हीच खरी भक्ती या मूल्यांची प्रचिती पुन्हा एकदा आली. सातपुडा परिवाराची श्रद्धा व सेवा आणि सामाजिक जबाबदारी यांचा सुंदर संगम साधत श्री संत गजानन महाराज पालखी उत्सवात आपला विशेष सहभाग नोंदवला. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोडसह प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. जर या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
जय गजानन. मी डॉक्टर शैलेश विष्णू भराड, प्राचार्य, सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, शेगाव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराजांची पंढरपूरवरून जी पालखी निघाली होती, ती आज खामगाव ते शेगाव, शेगाव नगरीमध्ये आज त्यांचं आगमन होत आहे. आमच्या सातपुडा परिवाराच्या वतीने, आमचं फार्मसी कॉलेज असेल, आमचं नर्सिंग कॉलेज असतील, आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कृष्णरावजी इंगळे, कोषाध्यक्ष आदरणीय स्वातीताई वाकेकर, तसेच आमचे डायरेक्टर आदरणीय डॉक्टर संदीपजी वाकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आमच्या महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी अ, प्रथम उपचार असेल, फराळ वाटप असेल, चहा वाटप असेल, बिस्किट वाटप असेल, अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं. यावर्षी सुद्धा आम्ही हे महाराजांच्या सेवेसाठी, महाराजांच्या नगरीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी, त्यांच्या सेवेसाठी यावर्षी सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सगळ्यांचं या नगरीमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. Thank you.